तेव्हा बापा तो कपूरचंद राजा मनामध्ये विचार करता भगवंता गा. तेव्हा बापा तो कपूरचंद राजा मनामध्ये विचार करता होय. अरे सकाळी उठून झाडा झडक्याकडे जाऊन बापा त्या कपूरचंद राजाने जी आंघोळ स्नान करून होय भवानी मातेचे बापा स्मरण करून त्या कपूरचंद राजाने परिगा अंगामध्ये बापा चिलकर पोशाख चढवून कमरेला बापा त्याने कमरे पटा गाठून पायामध्ये बापा खडा उभारून जी शिराला बापा मंजिरे बांधून त्या कपूरचंद राजाने हो. आणि बापा राज्यसभेच्या मार्गापरी भगवंता गा आणि कशाने चालला गा. अरे राजा बघ येईल सभेला हे, अरे येईल सभेला माझ्या दादाने हो दादे रे दिले, माझ्या दादाने गाजे दादे रे दिले. राजा येईल सभेला हे, अरे येईल सभेला गा माझ्या दादाने हो दिले दादे रे दिले, माझ्या दादाने गाजे दादे रे दिले. जातो बाबा राज्यसभे प्रति भगवंता. अरे दादा माझ्या अरे भाऊ माझ्या कैच्या वेगाने चालला गा, कैच्या वेगाने चालला वे माझ्या दादाने हो दिले दादे रे दिले, माझ्या दादाने गाजे रे दादे रे दिले.
आला राजा या सभेला गा, आला राजा या सभेला वे. माझ्या दादाने हो रे दाजे रे दे, माझ्या दादाने गाजे रे दाजे रे दे. सभा करू दे बसला गा, सभा करू दे बसला वे. माया दादाने हो रे दाजे रे दे, माया दादाने गाजे रे दाजे रे दे. आता बोलता आलो बापा राजे कचरे भगवंताला. आणि चाल चालता बापा बोल बोलता म्हणाव त्या कपूरचंद राजाने भगवंता का चालून आलो बापा राजा सभे प्रती होय. खऱ्याचे न्याय दादा खरे करावे, खोट्याचे न्याय दादा खोटे करावची. रजा त्याला दंड हुकुम त्याला फाशी देऊन बाप कराव बापा भगवंताजी. लांब लांब पोटाचे बापा मोठ्या मोठ्या दाढीचे पठाण आले बापा त्या राजाच्या राज्यसभे प्रति भगवंतागा. शिपाया वाचू दे. अरे सभा बापा सारी सुनी सुनी म्हणाव भगवंताजी. कुठे गेले असतील म्हणतो माझे रामलाल शिपाई. आवाज देणार बापा त्या माझ्या सुमंत वजीराला भगवंतागा. विचारपूस करणार बापा माझ्या लाडक्या शिपायाचे त्याला म्हणाव भगवंताजी. हा हा ऐकलं हे ऐकलं म्हणाव बापा माझे लाडाचे लाडके म्हणाव वजीरजी वजीरजी.
त्या बुद्धिवंताला बापा मालकाचे आवाज येतानी हो. अरे त्या मालकाच्या हाकेला अरे कसा निघून चालू लागा.
हो हो
नमस्कार.
आशीर्वाद बनाव बापा माझे वजीरजी वजीरजी हो वजीरजी.
बापू सरकार तुमच्या बापा वाजावरून बापालो हाकेला धावून बापू सरकारने खरं कोणते काम पडले तुम्हाला सांगावे लवकर मला बापू सरकारजी.
वजीरजी
बोला.
बारा राजाचे बापा सभा घर घर भरली म्हणाव माझ्या वजीरजी का.
हो बरोबर आहे,
शिपाया वाचून रे अरे सारे बापा कचेरीचे काम काजलले म्हणाव वजीरजी का.
अगदी गोष्ट तुमची बरोबर आहे. राजा विने राजधानी सुनी जनते वाचून कचेरी सुनी हो, शिपाया वाचून बापा तुमचा पारा सुना बापू सरकारने. आठ दिवस झाले नाही कामावरती हजर बापू सरकारजी.
खरंच
आठ दिवस झाले मला काही सांगितलं नाही. आणि माझ्याकडे सुट्टीचा अर्ज दिला होता.
काही सुट्टीचा अर्ज वगैरे केला त्यांनी?
सुभाष भाऊ म्हणे तू एवढे काम म्हणे सांभाळून टाक, नंतर म्हणे मी आठ दिवसांनी कामावर होतो, मी काही तुम्हाला सांगितलं नाही.
खरंच का रे
हो बरोबर आहे.
वजीरजी?
हा
जावे जावे वजीरा जल्दी जावेगा, जावे जावे वजीरा जल्दी जावेगा, माझ्या शिपायाला जल्दी जावे जावे वजीरा जल्दी जावेगा, माझ्या शिपायाला जल्दी घेऊन यावे. जावे जावे वजीरा जल्दी जावेगा, माझ्या शिपायाला जल्दी घेऊन यावे. जावे जावे वजीरा जल्दी जावेगा, माझ्या शिपायाला जल्दी घेऊन यावे. माझा निरोप त्याला द्यावे गा, माझा निरोप त्याला द्यावे हो. जावे जावे वजीरा जल्दी जावेगा, माझ्या शिपायाला
जावे जावे वजीरा जल्दी जावे जा, माझ्या शिपायाला जल्दी घेऊन आज. लवकर जा रे, लवकर घेऊन माझं जातो बापा बापू सरकार.
शिपायाला जल्दी घेऊन यावे, जावे जावे वजीरा जल्दी जावे ना, माझ्या शिपायाला जल्दी घेऊन यावे.
बापू सरकार,
वजीरजी,
तुमच्या मताप्रमाणे बापू सरकारने जात बापान न्याला रामुलाला हो.
निघून जावे बापा शिपायाच्या राजे कचेरी प्रतिमनाव वजीरजीला.
कोणी आले बापांना मागण्यासी, कोणी आले दान धर्म करण्यासी हो. कोणी आले बापा माता भवानीचे अंबिकाचे पूजन करण्याला बापू सरकारने.
बरोबर आहे तुझी गोष्ट.
आहे ना? पण तुमचा शिपाई हजर कामावरती नाही आहे.
होय,
मी लवकरात लवकर जातो, तुमच्या शिपायाला घेऊन येतो.
लवकरात लवकर जा आणि लवकरात लवकर.
बरोबर आहे, ठीक आहे. ज्या बापा राजाने सांगितला, ज्या बुद्धिवंताने ऐकला हो, जातो म्हणे बापा ज्या शिपाई वाड्याला, आणि तो बापा बोलून माझ्या मित्र रामुलाला हो. अरे जो बुद्धिवंत, अरे कसा निघून चालला गा. प्रधानाने हो प्रधानाने बापा करून विचार जातो म्हणे बापा शिपाच्या घराला निघून, आणि तो म्हणे बापा माझ्या मित्राला बोलवलं. निघून चालला निघून चालला माझ्या रामा रामा माझ्या रामान हो हो. अव उधे गंबाबाई माझ्या आईने, अव उधे गंबाबाई अन हाकेला माझ्या धाव, तुझा गोंधळ मांडला गोंधळाला याव, गोंधळ मांडला अंबिका गोंधळाला याव. हॅलो याव तू रेणुका आई तूच कालिकाव, अव तू तर रेणुका आई तूच कालिकावे. अव उदो बोलताई मारतो झोकावे. अव उदो बोलताई मारतो झोकावे. आव आई तुझा तुझा भवानी रूप तुझे दाव. तुझा गोंधळ मांडलाव आई गोंधळाला याव. गोंधळ मांडलाव माता गोंधळाला याव. गोंधळाला याव. तू तर रेणुका आई तूच कालिकाव. आव तू तर रेणुका आई व तूच कालिकाव. आव उदो बोलताय व मारतो झोकाव. आव मंगळवारी शुक्रवारी पूजत सारा गाव. तुझा गोंधळ मांडला आई गोंधळाला याव. गोंधळ मांडला माता गोंधळाला याव. अंबाईचा उद दादाने ज्या बापा राजाने सांगितले जो बापा बुद्धिवंत. अरे ज्या सिपाला कसा अरे आवाज देऊ लागला गा. ऐकलं हो माझ्या बाळपणीच्या मित्राला बोलाल दादा न दादा रे आलो बापा तुला बोलवण्याकरिता हो. अरे बाळपणीचा मित्र तुझा माझ्या दादाने. अबे लवकर ये.
कोण आहे? कोण आहे म्हटलं?
नमस्कार बाई.
म्हटलं कोण आहे तुम्ही?
मी राजाचा बुद्धिवंत प्रधान म्हणाव बाई माझ्या बाईन.
हा. अच्छा.
बाई तू तर आता नवाडीत दिसते, मले वरक ना पारक.
हा. नाही तुम्ही नाही ओळखत.
मला मला कशी ओळखशील? कारण शिपायाची बायको पहिली उठून पळाली, दुसरी बायको विहिरीत लावून मेली आणि तिसरी कोठून आणली?
अच्छा, हा आणली ते
बरं आणले असेल जाऊ दे. मी काय म्हणतो, राजा विने बापा राधानी सुनी व राजा विने राधानी सुनी जनते वाचून कचेरी सुनी शिपाया वाचून पारा सुना माझे बाईन लवकरात लवकर आवाज द्यावे आपल्या नवऱ्याला.
काय म्हण. हा अच्छा ठीक आहे ना, एक काम करा, तुम्ही साईट लावा, मी त्यांना आवाज देते.
हा बर लवकर हाक मार.
हा ठीक आहे ना. चल बाई, घरातले सर्व कामं झाले ना. हा माणसाने का झाला का नाही माहित नाही बाई. आठ दिवस झाले घटावर बसला, अजून काही याचा उठाचा पत्ता नाही. एक काम करते, देवीची आरती करते, नंतर माणसाला आवाज देते. हॅलो. हम्म. या माणसाला काही समजतच नाही बाई. घरी कोणी आलं की कामाला जावा काही जावा काही नाही. एवढे पोरं करून ठेवला ते माया माते ठेवते ना, आपण मस्त ऐश करत राहते. हम्म. लागली या चाऊल ग, तुझ उमटल पाऊल माय. लागली या चाऊल ग, तुझ उमटल पाऊल माय. आई तू येन केलं ग अंबाबाई, आई तू येन केलं ग. तुझ्या येण्यानं तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
पाऊल लाले साऊल उमटल पाऊल लालगे साऊल तुझ्या नवऱ्या येण्यानं सोनं झालं ग, तुझ्या येण्यानं जीवनात सोनं झालं ग.
लागली या चाऊल ग उमटल पाऊल माय. लागली या चाऊल ग उमटल पाऊल माय. आई तू येन केलं ग अंबाबाई, आई तू येन केलं ग. तुझ्या येण्यानं तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग. तुझ्या येण्यानं जीवनाचं सोनं झालं ग.
हरले सावल उमटले पाऊल, हरले सावल उमटले पाऊल तुझ्या येण्यानं.
सोनं झालं ग तुझ्या येण्यानं, मा सोनं झालं ग तुझ्या येण्यानं, सोनबाई सोनं झालं ग.
चल बाई, या माणसाला काही उठायचा पत्ता नाही. चांगली प्रेमाने आवाज देऊन पाहते, उठलं तर ठीक, नाही तर राहू दे, मी आपल्या घरी चालली जाते. कारभारी व राया जी राया राया व ओ कार कारभारी व.
हॅलो हॅलो, ए मला आवाज मारलीस
का झालं हो? नाही, गाव लोकांना आवाज मारली.
काहून का काही काम पडलं का?
काही काम पडलं म्हणजे? अहो आठ दिवस झाले तुम्हाला नाही घरादाराची फिकर ना कोणत्या गोष्टीची फिकर.
हा.
अहो एका जागेवर घटावर बसल्या तर अजून काय उठायचा पत्ता नाही.
हो का?
अहो राजवाड्यातून तुमचे मित्र आले म्हणून मी तुम्हाला आवाज देऊ राहिली.
अरे बापरे, माझा मित्र आला घरी बोलवासाठी.
काही ना. हा
बरोबर आहे ना, आठ दिवस झाले कामावर गेलो नाही.
हा.